बातमी या संदर्भातील औरंग्याचं उदात्तीकरण करणं अयोग्य, अबू आझमींना निलंबित करा, उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी ही मागणी केलेली आहे. परिषदेमध्ये ही मागणी करण्यात आलेली आहे. Eknath Shinde यांनी अबू आझमी यांच्यावरती गुन्हा दाखल करून त्यांना देशद्रोही साब पूर्ण करा आणि देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा अशी मागणी देखील शिंदे यांनी केली.
खरं म्हणजे सगळ्यांच्याच भावना अतिशय कालपासून तीव्र आहेत. कालच्या सभागृहात देखील या बाबतीमध्ये अनेक सदस्यांनी आपल्या भावना तीव्र, व्यक्त केलेल्या आहेत. खरं म्हणजे अबू आझमी यांनी यापूर्वी देखील अनेक वेळा, एखाद्या वेळेस माणूस बोलतो, परंतु अनेक वेळा या बाबतीमध्ये शिवाजी महाराजांच्या बाबतीत देखील अवमानकारक त्यांनी वक्तव्य केलं. आणि, आणि मी त्या दिवशी, मी त्या दिवशी सभागृहामध्ये होतो आणि मी मुख्यमंत्री असताना देखील त्यांना त्यावेळेस तिथं रोखलं. मी बोललो, छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे. मी एवढंच सांगतो, अबू आझमी हे जाणीवपूर्वक शिवाजी महाराज आणि आपले धर्माभिमानी छत्रपती संभाजी महाराजांचा जाणीवपूर्वक अवमान करतात. संभाजी महाराज यांना खरं म्हणजे त्यांच्या शौर्याला आपण सगळ्यांनी नमन केलेलं आहे. त्यांचा शौर्य आणि औरंगजेबाचं या औरंग्याचं कौर्य या छावा चित्रपटामध्ये देखील आपण पहा, अंगावर काटे उभे राहतील.